खरं तर या मच्छीमारांच्या ज्या मागण्या आहेत त्या रास्त मागण्या आहेत. यांची उपजीविका कायमच या मत्स्य व्यवसायावर चालत असते. त्यांचा जन्मसिद्ध हक्क तो आहे आणि त्यांचा तो हिसकावून घेण्याचा अधिकार खरं तर मला वाटतं कोणालाच नाही. मंत्री महोदयांनी जो निर्णय घेतला तो मला वाटत नाही तो त्यांचा निर्णय असेल, तो निर्णय अधिकाऱ्यांनी घेतलेला स्पष्टपणे त्यात दिसतोय. कारण की संस्था रजिस्ट्रेशनला घाई करणे, संस्था रजिस्ट्रेशन पटापट म्हणजे शासन निर्णय होताच 8 दिवसाच्या आत संस्था रजिस्ट्रेशन कसं काय होतात, एवढा फास्ट कोणत्याच शासन निर्णयावर अंमलबजावणी होताना मी कधी बघितले नाही. परंतु त्यामागून कळतं की अधिकारी जे लोक आहेत ते मिसगाईड त्या ठिकाणी करतायत. तर आम्ही सरकारी शासनात असताना, सरकारच्या पक्षाकडून असताना मान्य मंत्री महोदयांच्या ते निदर्शनास आणून देऊन तो शासन निर्णय त्या ठिकाणी रद्द करून घेऊन 19चा शासन निर्णय त्या ठिकाणी लागू करणार आहोत.
सर, आपण पाठिंबा दिला अजितदादा वतीने, आपण कशी काय भेट वगैरे घालून देणार आहे?
अजितदादांशी मागच्याही आठवड्यात यांच्या शिष्टमंडळाशी भेट घातली होती आणि उद्याही परत मी वेळ घेतलेली आहे. उद्याही यांची भेट घालून अजितदादांच्या नेतृत्वात आम्ही त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय असतील, मत्स्य याचे राणेसाहेब असतील, यांचीही त्या ठिकाणी भेट घेऊन त्यांना विनंती करून आम्ही सगळं प्रकार त्यांना समजून सांगून नक्कीच तो शासन निर्णय रद्द करू अशी आम्हाला त्या ठिकाणी खात्री आहे.
Thank you.
महाराष्ट्र राज्य मच्छीमार संघर्ष कृती समिती या संघटनेचा मी राज्याचा उपाध्यक्ष आहे. ते 12 मे 2023चा शासन निर्णय ज्यावेळेस पारित झाला त्याच्यावर 13 दिवसांनी माननीय मुनगंटीवार साहेबांनी त्याच्यावर स्थगित दिले. एवढा प्रचंड रोष महाराष्ट्रातनं मच्छीमारांचा तयार झाला आणि तोच GRची स्थगिती आता 20 फेब्रुवारी 2025ला माननीय नितेश राणेजी साहेब यांनी उठवली. हे स्थगिती उठवण्याच्या मागे की वारंवार जे अधिकारी आहेत जे आमच्या फिशरी डिपार्टमेंटचे, ते फिशरी डिपार्टमेंटचे अधिकारी 2013पासनं असे वारंवार मच्छीमार उद्ध्वस्त होणे, मच्छीमार नेस्तनाबूत होण्याचे असे शासन निर्णय काढत आहेत. आणि जर कोणताही मंत्री आला तर त्यांना ते चुकीच्या पद्धतीने माहिती देऊन अन्यायकारक धोरण काढत आहेत ते. आणि ते आता पारित झालेलं आहे. त्याला राज्यातून सर्व आमच्या राज्यातील सर्व मच्छीमारांमध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. आणि हा इतका भयंकर शासन निर्णय आहे की त्यांना पारंपरिक क्रियाशील मच्छीमारांची व्याख्या संपवून टाकलेली आहे. जसं जल, जमीन आणि जंगल याचा अधिकार जसं आदिवासींना दिला पेसा वन हक्कासारखे, आणि शेतकऱ्यांना जर शेती खरेदी करायची असेल कोणालाही तर शेतीचा सातबारा असेल तर तो शेती खरेदी करू शकतो. मग त्यांचा अधिकार अबाधित ठेवले तर आमच्या मच्छीमार बांधवांचं, मच्छीमारांचं जे पारंपरिक मच्छीमारी करतो, जो भूमिहीन मच्छीमार आहे त्या मच्छीमारांचं सगळं उद्ध्वस्त करण्याचं काम त्यांना त्या व्याख्येतनं व्याख्याच त्यांची त्याच्यातनं काढल्यामुळं तो मच्छीमारच अस्तित्वात नाही राहिला. म्हणून आज एवढा प्रचंड असंतोष निर्माण झाला की सरकारला आमचा रोष कळावा, सरकारपर्यंत आमच्या वेदना कळावात, म्हणून आम्ही आज 12 त्याच्यामुळे आम्ही
बसून घ्यायचं आहे. आमदार साहेब येणार आहेत.
त्याच्यामुळे आम्ही आज 19 मार्च 2025ला इथे धरणे आंदोलन एक दिवसाचं केलेलं आहे. आणि जर सरकारने याची गंभीर दखल नाही घेतली तर पुढं अजून आम्ही जलसमाधीसारखे सर्व जिल्ह्यातून आम्ही एकाच वेळेस एका दिवशी आम्ही जलसमाधीसारखे आंदोलन करणार आहे. आणि पुढं त्याच्यानं नाही ऐकलं तर आम्ही आमचं लढाई बंद ठेवणार नाही जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही. वाघ म्हणलं तरी खाणारच आहे आणि वाघोबा म्हणलं जरी खात असतील तर आम्हालाही त्या प्रकारे आम्हाला इथनं पुढं लढा देणं गरजेचं आहे. आणि हे आम्ही सरकार त्याची गंभीर दखल घ्यावी आम्ही अपेक्षा करतो. आणि आमच्या आमच्या ह्या शासन निर्णय जो त्यांना पारित केलेला आहे त्याला लवकरात लवकर स्थगिती देऊन थांबवतील हे जे आम्ही अपेक्षा करत आहे.
Thank you.